नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा या सणावर अतिशय छान माहिती, म्हणजेच गुढीपाडव्याचा निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करतात. हा सण मराठी महिन्याच्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. ज्या ठिकाणी गुढी उभी करायची त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घेतली जाते. लांब बांबू घेऊन त्याभोवती जरीचे वस्त्र बांधले जाते. त्यावर साखरेची माळ, कडुलिंबाची पाने व झेंडूच्या फुलांचा हार बांधून त्यावर कलश ठेवला जातो. गुढीच्या भोवती सुंदर रांगोळी काढली जाते. या दिवशी गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी कडुलिंबाचा फुलोरा, चिंच, गूळ व डाळ यांचे मिश्रण प्रसाद म्हणून सेवन करण्याची प्रथा आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो, म्हणून बरेच जण या दिवशी कपडे, दागिने, वाहने किंवा नवीन वस्तूंची खरेदी करतात. गुढीपाडवा हा सण आपल्याला नवीन संकल्प करण्याचा संदेश देतो. मित्रांनो, माझा आवडता सण हा गुढीपाडवा आहे. तुमचा आवडता सण कोणता आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.